नमस्कार, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आपला पुढील हवामान अंदाज सात मार्चपर्यंत हा लाँग टर्मचा अंदाज आहे आणि मोठा अंदाज आहे, दीर्घ दीर्घावधी अंदाज आहे हा. या कालावधीमध्ये म्हणजे ह्या पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये हवामानातील मुख्यत्वे मोठे बदल किंवा पाऊस येईल का आपण या अंदाजामध्ये सांगणार आहोत. आपल्या शेतकऱ्यांची आता लगभग सर्व शेतकऱ्यांची काहींचे गहू काढणीला आलेले आहेत की किंवा पुढे काही दिवसाला म्हणजेच या पंधरा दिवसामध्ये सुद्धा काढणीला येतील. ज्वारी काढणीला आलेली आहे, ज्वारी काढणी सुरू आहे काही काहींची आणि हरभरासुद्धा काढणी सुरू आहे, तर काहीच हरभरासुद्धा काढणी येईल. म्हणजे ह्या पंधरा दिवसामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांची कामे जी आहेत ते आता काढणी पिकांची काढणी सुरू होणार आहे. तर यास अंदाज महत्त्वाचा राहणार आहे. आणि आपल्या चॅनलला तुम्ही शेतकरी बंधूंनो नवे जर नवीन जर असाल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर पण करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन मिळून वेळेवर हवामान अंदाज मिळेल. एकवीस तारखेपासून तर अठ्ठावीस फेब्रुवारीच्या दरम्यान आपल्या राज्यामध्ये पावसाची शक्यता नाही. यामध्ये मराठवाड्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता नाही, त्यामध्ये विदर्भामध्ये सुद्धा पावसाची शक्यता नाही आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा पावसाची शक्यता नाही, नाशिक विभागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता नाही, कोकणामध्ये सुद्धा शक्यता पावसाची नाही. वातावरण जर पाहिलं तर फेब्रुवारी महिना हा संपूर्ण फेब्रुवारी महिना हा कोरडा जाणार आहे. तर फक्त ढगाळ वातावरण, साधारण ढगाळ वातावरण येण्याची शक्यता यामध्ये कुठल्याही असा कुठल्याही अशा मोठ्या वातावरणामध्ये बदल होणार नाही. तर यामुळे आपल्या शेतकऱ्यांनी आपल्या पिकाची पिकाची काढणी जी आहे ती सावकाश पद्धतीने काढायची आहे. आणि ह्या वर्षीचे जे वातावरण जे आहे ते एकदम पीक काढणीसाठी एकदम चांगलं वातावरण आहे. आणि आणि तसं जानेवारीसुद्धा आपला कोरडा गेलेला आहे आणि फेब्रुवारी पण आता कोरडा जात आहे. हे अशा पद्धतीमुळे ह्या अशा वातावरणामुळे शेतकऱ्यांचं कुठेही सध्या तरी अजून फेब्रुवारीपर्यंत तरी नुकसान पिकांचं नुकसान झालेलं नाही जानेवारीपासून पावसामुळे. पण पाऊस हा जो पाऊस कमी झालेला आहे ह्यावर्षी मित्रा शेतकरी मित्रांनो, जे अवकाळी पावसाचं प्रमाण आहे ते कमी झालेलं आहे. तर कारण लालिना उद्भवत आहे, लानिना हा उद्भवल्या उद्भवत असल्यामुळे हे पावसाचं प्रमाण जे आहे कमी झालेलं आहे. आणि तुम्हाला मी तसा अंदाज दोन हजार चोवीसला दिलेला आहे. ह्या वर्षीचा पाऊस पाऊसमान आहे तो कसा राहील हा अंदाज तुम्ही सुद्धा पाहू शकता. आणि आता सध्या जर आपल्या जर पिकाची जर काढणी जर पिकाची जर आपल्याला पुढचे जर भवि आता गहू जर काढणी तुम्ही सुरू केली असेल किंवा ज्वारी हरभरा यासारखी पिकं काढणी तुम्ही सुरू केलेली असेल किंवा सुरू करायची असेल आणि पुढील दहा पंधरा दिवसाचा जर अंदाज जर महत्त्वाचा असेल आणि तो अंदाज जवळपास नव्वद टक्क्यापेक्षा जर अंदाज कोणाचे असो नव्वद टक्क्यापेक्षा जर अंदाज अचूक निघत असतील तर ते अंदाजानुसार आपल्याला त्या पिकांची काढणीचं नियोजन पिकाचं नियोजन करता येऊ शकते. कारण आपल्याला पुढे शेतकऱ्यांना आपल्याला कळू शकते कळू शकणार की एक आपल्याकडे आता ही ज्वारी आणि गहू किंवा समजा का का पीक काढणीला आलेलं आहे आणि हे पीक आहे आता ते पावसाच्या इथपर्यंत वातावरण कोरडं आहे, म्हणजेच या तारखेपर्यंत वातावरण कोरडं आहे, त्या तारखेपर्यंत आपल्याला काढून घेता येतं असं समजू शकते. तर या सं यासाठी आपल्याला अचूक हवामान अंदाजेसुद्धा आवश्यक असते. काय की सध्या जर पाहिलं तर डेली हा वातावरणामध्ये तर डेली बदल होत असतात, सतत बदल होत असतात, पण वातावरणामध्ये बदल होत असतात, पण ते बदल जर नेहमी जर सांगत गेलं तर त्या पिका आपल्या शेतकऱ्यांना काही समजू शकणार नाही की म्हणजे कसं दररोज हेडलाईन बदलली, दररोज अंदाज बदलला की जे की सांगा आपण उदाहरणार्थ सांगू की आज पाऊस सांगितला, उद्या आज पाऊस सांगितला, आज पाऊस सांगितला की उद्या फेब्रुवारी शेवटच्यामध्ये पाऊस येणार, उद्या सांगितला गेला की पाऊस फेब्रुवारीमध्ये शेवटपर्यंत पाऊस नाही. मग ह्या अंदाजावर शेतकऱ्यांनी कसं बसायचं, या अंदाजावर शेतकऱ्यांनी कसं नियोजन करायचं हा प्रश्न आहे माझा. तर असे वातावरण नेहमी बदलत असतात आणि अंदाज हे नेहमी अचूकच असायला पाहिजे. अंदाज माझे अचूक आहे इथं तुम्ही तुम्ही सुद्धा पाहू शकता आणि अंदाज माझे सहसा सरासरी बदलत नसतात अंदाज, ते अंदाज शेतकऱ्यांसाठी उपयुक्त आहे ते अंदाज. तर एक मार्चपासून एक दोन तीन चार पाच मार्चपर्यंत आपल्या राज्यामध्ये वातावरणामध्ये बदल होण्यासाठी वातावरण अनुकूल आहे. पण या संदर्भामध्ये म्हणजेच पाहिलं तर वातावरण जे आहे ते पाच सहा तारखेपर्यंत आपल्या राज्यामध्ये पावसाची शक्यता नाही. हा पाऊस जे आहे ते एक तारखेपासून ते सहा तारखेपर्यंत दक्षिण भारतामध्ये पडण्याची शक्यता, त्यामध्ये तामिळनाडू तामिळनाडू व आंध्र प्रदेशच्या किनारपट्टीमध्ये पडण्याची शक्यता आहे. मात्र आपल्या राज्यामध्ये पावसाची सहा तारखेपर्यंत पावसाची शक्यता नाही आणि उत्तर भारतामध्ये सुद्धा डब्ल्यू डी येत राहतील सात सतत, यामुळे सुद्धा आपल्या राज्यावर कुठलाही डब्ल्यू डीचा प्रभाव इफेक्ट राहणार नाही. त्यामुळे वातावरण जे आहे ते सहा तारखेपर्यंत आपल्या राज्यामध्ये वातावरण कोरडे राहणार आहे. तर सध्या जर त्यामुळे शेतकऱ्यांनी सहा तारखेपर्यंत आपले पिके जे आहेत ते काढणी करून घ्यावी, काढणी जर आले असतील ते काढणी करायची आहे. आणि सात तारखेला मात्र वातावरणामध्ये थोडेफार प्रमाणामध्ये बदल होण्याची शक्यता आहे. तो अंदाज मी पुढे देणारच आहे की सात तारखेपासून पुढे पाऊस पडणार किंवा नाही पडणार, किती पट पडणार तो आपण अंदाज देणार आहोत. पण सहा तारखेपर्यंत आपल्या राज्यामध्ये वातावरण कोरडे आहे. तर शेतकऱ्यांनी आलेल्या पिकांची काढणी सावकाश पद्धतीने सात सहा तारखेपर्यंत काढून घ्यावी. मग सात तारखेच्या नंतर पुढे वातावरणामध्ये बदल होण्याची शक्यता आहे. हा झाला आपला अंदाज. तर माऊली चिकणे हवामान अंदाज यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.